म्हणजे ही अशा इतक्या गोष्टी शिकायला मिळालेल्या आहेत ना ह्या लोकांबरोबर कामं करत असताना, विक्रम गोखलेंबरोबर.
हं, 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 हं. हं.
मला ना निर्मात्याला पैसे सांगायला आजही जमत नाही अगं.
हां?
हो.
म्हणजे इतक्या वर्षानंतर?
हो. म्हणजे पूर्वी तर फारच होतं माझं. काय तुमचं काय आहे बजेट? मग तुम्हाला परवडेल ते द्या, असं मी म्हणायची.
अरे बाप!
तर हिंदी फिल्म आम्ही करत होतो. विक्रम गोखलेनीच माझं नाव सांगितलं होतं, प्रियदर्शनची फिल्म.
हं, हं. हं, हं, हं.
तर मला विजीनी विचारलं, मग मग सांगितलं मला की ते फोन करतील आणि पैसे काय तुझे ते सांग.
हं.
म्हटलं विजी तुम्हीच सांगा ना, मला नाही सांग. तेव्हा मला आपली किंमत दुसऱ्याला करायला द्यायची नाही, तुला कळत नाही, तुला अक्कल नाही आहे, स्वतःची किंमत दुसऱ्याला कशी देतेस करायला, तुझी किंमत तू ठरवायची आहेस आणि करायची आहेस.
मला आठवलं विक्रम काकाच्या समोर ओरडताना.
हो, तुझी किंमत तू करायची आहेस, तुला सांगता येत नाही.
<laughs>
आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा पाच कामं नाही म्हणशील ना, तेव्हा सहावं काम तुझ्याकडे जे येईल ती तुझी किंमत देऊन तुझ्याकडे येईल का.
हं. हं.
मी म्हटलं विजी मला नाही पण म्हणतात ना, मग हेच सांगतोय तुला, हे कर, नाही म्हणायला शिक.
हं.
आणि मला वाटायचं जाऊ दे सगळे आपलेच आहेत ना, अजून पण मला तसंच वाटतं गं. नाहीतर आज मी माहिती आहे तुला पाली हिलला बंगला असता माझा,
<chuckles>
पैसे वाजून घेतले असते तर. पण आजही मला तसंच वाटतं, जाऊ दे, कुठून तरी येतात निर्माते, उभे राहतात, त्यांना राहू देत, उभं करू देत. पण मला कळत नाही की ते आपलीच ठासून जातात. ते ठासून गेल्यावर कळतं मला आपली ठासून गेलेत म्हणून.
<laughs>
पण तेव्हा सगळी वेळ निघून गेलेली असते, सगळं असतं, त्याच्यामुळे काही नाही. पण इतकं सगळं जरी हे केलं असलं ना तरी मला छान, मी जिथे काम करते मला आनंद वाटतो. आणि मला ना मी खूप कमी काम केलं असेल, म्हणजे काही जण म्हणतात हा, मला माहिती नाही, मला नाही वाटत ते, की तुला जसं यश मिळायला पाहिजे होतं तसं मिळालं नाही ना. म्हटलं म्हणजे काय असतं, म्हणजे काय यशाची व्याख्या तुम्ही प्रत्येकजण ठरवाल तशी असते ना.
तशी असते. बरोबर. निश्चित.
मग मला कोणी विचारलं की क्वांटिटी किती आहे सविता तुझी का, तर मी सांगते क्वांटिटी नाही, माझ्याकडे क्वालिटी आहे.
हं.
मी जी काही कामं केली, जे काही सिनेमे केले असतील, हातावर मोजण्या इतके काय दहा केले असतील, पंधरा केले असतील, वीस माहिती नाही, मी काय मोजलेलं पण नाही आहे.
हं, हं, हं.
पण जे केले ते सगळ्या दिग्गज लोकांबरोबर केले आणि चांगले रोल केले. आणि सगळ्यात मला सांगायला हे वाटतं की मी कधीही कुणाकडे काम मागायला गेले नाही.
काम समोरून चालत आलं.
काम मागितलं फक्त कुणाकडे सांगू तुला?
हं, हं, हं.
महेश मांजरेकरकडे.